प्रभाग 4मध्ये भाजप उमेदवारांचा प्रचार शिगेला. दत्त कॉलनीत घराघरात संपर्क, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 4मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार सध्या जोमात सुरू असून दत्त कॉलनी परिसरात घर टू घर प्रचार मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या अपर्णा शेटे, विद्या नलवडे, मोहन वाटवे आणि निरंजन आवटी या उमेदवारांनी प्रचाराची गती वाढवली असून मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा अजेंडा मांडला जात आहे. दत्त कॉलनी परिसरात राबवण्यात येणाऱ्या घराघरात संपर्क मोहिमेदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत त्यांच्या समस्या व अपेक्षा मोकळेपणाने मांडल्या. हा परिसर भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असून आतापर्यंत कोट्यवधी रुपयांची विकास कामे येथे मार्गी लावण्यात आली आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता तसेच नागरी सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. उमेदवारांनी यावेळी बोलताना सांगितले की विकास कामांमध्ये नजरचुकीने काही कामे अपूर्ण राहिली असतील तर येत्या काळात ती नक्कीच पूर्ण करण्यात येतील. नागरिकांच्या सहकार्याने प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. याचबरोबर पदयात्रांच्या माध्यमातूनही मतदारांशी संपर्क साधण्यात येत असून या प्रचारात सौ प्रज्ञा निरंजन आवटी, स्नेहा वाटवे, जयश्री गाडगीळ, अनघा कुलकर्णी, ज्योती आवटी, प्राची फाटक, नाना शिरोळे, गिरीश देसाई, अनिता राऊटे, पांडुरंग कोरे, राजेंद्र नातू, महेश फोंडे, अथर्व शेटे, संजय चौगले, बाळासाहेब जाधव यांच्यासह भाजपाचे अनेक कार्यकर्ते सक्रिय सहभाग घेत आहेत. प्रभाग 4मध्ये भाजपच्या प्रचाराला मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता येणाऱ्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार भक्कम कामगिरी करतील असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.
गेली 5 वर्ष आदरणीय निरंजन आवटी साहेब या प्रभागाचे नगरसेवक आहेत. त्यानंतर त्यांना स्टँडिंग कमिटी चेअरमन पद मिळालं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी प्रभाग क्रमांक 4साठी अनेक कामं केली. रस्ते असतील, पाणी असतील, ड्रेनेज असतील, लाईटची सुविधा पुरवणे असेल, रस्त्यांचं चौका चौकांचं सुशोभीकरण असेल, अशी कित्येक कामे त्यांच्यामार्फत झाली आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक ठिकाणी बोरसुद्धा मारून दिलेले आहेत स्वतः. ह्या पलीकडे जाऊन यावेळी प्रभाग क्रमांक 4साठी आम्हाला महिला सक्षमीकरणावरती भर द्यायचा आहे आणि महिलांच्या कलातील कलागुणांना वाव देऊन त्यांना त्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी आमचं यावेळचं व्हिजन असणार आहे. आणि त्यांच्या कलेचा उपयोग त्यांना स्वतःचा इन्कम सोर्स अवेलेबल करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यावरती आमचा यावेळी भर असणार आहे.
दिनांक 15 रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक होत आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही प्रचाराचा जो जोर लावलेला आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 सक्षम आणि अभ्यासू असे उमेदवार पक्षानं दिलेले आहेत आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला इथं मिळतोय. मान्य संदीप आवटे असतील, निरंजन आवटे असतील, सुरेश बापू आवटे असतील, पांडुरंग कोरे असतील, यांनी विकासाची प्रचंड कामं इथं केलेली आहेत. त्यामुळं इथल्या नागरिकांना फारसं काही वेगळं आम्हाला सांगायला लागत नाही. त्यांच्या पुढच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासुद्धा फारशा अशा अवघड नाहीत आणि त्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू अशाच मागण्या आहेत. आता जे व्हिजन आमचं आहे की केंद्रातनं आणि राज्यातनं खूप चांगल्या योजना वयोवृद्ध लोकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, तरुणांसाठी असतील, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील, अशा ज्या योजना तळागाळात पोचत नाहीत त्यासाठी आम्ही एक इथं मध्यवर्ती सेंटर निर्माण करून त्या योजना प्रत्येकापर्यंत पोचवून त्याचा लाभ त्यांना घेता येईल असे आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं आज आपण जर बघितलं तर पूर्वी आपल्याला रॉकेलच्या आणि याच्या रांगा लावाव्या लागत होत्या. आज उज्ज्वला योजनेमुळं, गॅस योजनेमुळं सगळ्या महिलांना अतिशय सोपं झालं आहे. मिरजेतला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे महिला स्वच्छतागृहांचा, तो अनेक महिन्यांपासून आम्ही लावून धरला आहे आणि निश्चितच ह्या निवडणुकीनंतर सर्वप्रथम तो प्रश्न सोडवला जाईल आणि या प्रभागातील तसेच मिरज नगरातील, शहरातील सगळीच ठिकाणी एक चांगला विकास होऊन हे ज्याप्रमाणे सांगली म्हणजे चांगली असं म्हटलं जातं आहे, तसंच मिरजेचा सुद्धा त्यामध्ये समावेश होईल याची आम्ही नक्की ग्वाही देतो.
मी वार्ड क्रमांक 4 मधला एक मतदार असून गेली अनेक वर्ष या ह्याच्यातनं अनेक नगरसेवक निवडून आले आणि हे 4 जे उमेदवार उभारलेले आहेत ते माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत व काम करणारे आहेत. त्यांच्यासाठी आम्ही दिवसभर हा प्रचार करतो आणि दिवसभर आम्ही असं पायी हिंडून त्यांच्या मागं प्रचार करून लोकांना हे म्हणजे लोकांना सांगतो की बाबा मतदान करा कमळाला.